भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने विभागीय आयुक्तालय येथे निवेदन. भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने विभागीय उप आयुक्तांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की भटक्या फास पारधी समाज व आदिवासी समाज गेल्या 50 वर्षापासून नाशिक शहर व जिल्ह्यात रहिवासी असून राहण्यासाठी घर नाही, निवारा नाही. ह्या भटक्या जमाती फास पारधींना शासनाच्या राखीव जागेत त्यांना निवारा करून द्यावा. याबाबत भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे यांनी अधिक माहिती दिली.
फासी पारधी समाजाचे आदिवासी राहतात, पण त्यांना राहण्याची सोय नाही. प्रत्येक कार्यालयामध्ये, महानगरपालिका, महसूल आयुक्त अशा अशा ठिकाणी जाऊन त्यांनी त्यांची सांगितलं का आम्हाला जमीन नाही, जागा नाही, निवारा नाही. परंतु आत्तापर्यंत कोणी त्यांना न्याय दिला नाही. आमच्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही महसूल आयुक्तांना निवेदन देतो का या लोकांना 10 दिवसाच्या आत जो तुमच्याकडून मागणी आम्ही करत आहे, नाही तर यापुढे आम्ही थोडं आंदोलन, मोर्चे, धरणे आंदोलन करू, याची नोंद घेण्यात यावी.
तसेच उपस्थित पदाधिकारी यांनीही आपले मत व्यक्त केले.
भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम जी बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली फास पारधी समाज म्हणजेच आदिवासी समाजाला नाशिक जिल्ह्यात कमीत कमी 50 ते 60 वर्षे होत आली, पण त्या समाजाला आत्तापर्यंत न्याय मिळाला नाही. मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा लागतात, त्यांना राहण्याची सोय नाही. त्या सोयीसाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी भ्रष्टाचार समितीच्या वतीने आयुक्त महोदयांना निवेदन देण्यात येत आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नाही तर अतिशय तीव्र पद्धतीने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या वतीने करण्यात येत आहे.
ठिकाणी भ्रष्टाचार निर्मूलन समिती राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्रामभाऊ बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. गेल्या 70 ते 75 वर्षामध्ये या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. या देशाला स्वातंत्र्य मिळूनही फासी पारधी समाज, आदिवासी समाज यांना आजही न्याय मिळालेला नाही. उदाहरणार्थ त्यांना राहण्यासाठी घरे नाही, शेतीसाठी जमीन नाही, उदरनिर्वाहाचे साधन नाही, त्यांना शासनाच्या कुठल्याही प्रकारच्या सवलती मिळत नाही.
आम्ही या निवेदनाद्वारे महसूल आयुक्तांना कळविणार आहोत की महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने, मुख्यमंत्री साहेबांनी व महसूल आयुक्तांनी याच्याकडं खास करून लक्ष घालून यांना न्याय द्यावा आणि न्याय यांना न दिल्यास आम्ही एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन या नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आम्ही छेडणार आहोत. लवकरात लवकर या फासेपारधी समाजाला आणि वंचित राहिलेल्या घटकांना जर न्याय दिला नाही तर जेल भरोसारखी आंदोलनं, त्याचप्रमाणे रस्ता रोकोसारखी आंदोलनं आम्ही लवकरात लवकर सबंध महाराष्ट्रामध्ये छेडणार आहोत, अशी आम्ही या शासनाला व या सरकारला आम्ही जाहीर इशारा भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून देत आहोत.
नमस्कार, माझं नाव सौ सुशीलाताई सोनवणे. नमस्कार, माझं नाव सौ सुशीलाताई परमत सोनवणे. मी आदिवासी पारधी क्रांती संघटनेकडून बोलते, महिला आघाडी. आमचा आदिवासी पारधी समाजाला अजूनपर्यंत न्याय मिळालाच नाही, तर म्हणून साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे की बुवा आमचा न्याय तुम्ही करण्यात यावं लवकरात लवकर.
कार्यालयात भ्रष्टाचार निर्मूलन समितीतर्फे भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष आदरणीय शालिग्राम बनसोडे दादा यांच्या नेतृत्वाखाली इथे जमा झालेलो आहोत. आपल्या नाशिकमधील जे फासे पारधी जमात आहेत त्या लोकांना निवासाची सोय व्हावी, त्यांना छोटी का असेना पण स्वतःची अशी जागा व्हावी, घरं व्हावी, याच्यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही आयुक्त कार्यालयात आलेलो आहे आणि आमच्या ह्या निवेदनाची दखल घेण्यात यावी अशी आम्ही सरकारला विनंती करत आहोत.
त्याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र विश्वनाथ अण्णा भोलिंग, प्रदेश कार्याध्यक्ष अनिल गाडे, प्रदेश सचिव भिकाभाऊ गांगुर्डे, जिल्हा अध्यक्ष नाशिक मिलिंद निकम, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भाऊसाहेब जगताप, नाशिक सचिव सागर भंडारी, प्रदेश महिला अध्यक्ष रोहिणी जाधव, महिला जिल्हा अध्यक्ष शीतल बाविस्कर, जिल्हा कार्याध्यक्ष महिला अर्चना गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष महिला पौर्णिमा डहाळे, नाशिक शहर सचिव सफिक शेख यांच्यासह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.